नंदुरबार जिल्हा कलेक्टर ऑफिसला आमच्या नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल, पूर्ण नंदुरबार जिल्ह्याचं नर्सेसचं प्रॉब्लेम आहे की आमच्या भ्रष्टाचारी वर्षा लहाडे मॅडम, जिल्हा शल्यचिकित्सक ह्यांनी आमच्या एक महिला असून आम्ही सुद्धा सगळे नर्सेस महिला आहे आणि आमच्यावर होणारा आर्थिक देवाणघेवाण आणि मानसिक त्रासामुळे पुन्हा आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला न्याय मागायला आलो आहे. आणि आमच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातल्या नर्सेस या महिला आहे आणि ह्यापूर्वी पण आम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन दिलेलं आहे आमच्या महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी. तर आम्ही पुन्हा हीच हात जोडून विनंती करतो की आम्ही सगळ्या नर्स ह्या महिला आहे आणि आमच्याच महिला अधिकारी, एक भ्रष्ट अधिकारी, त्यांच्यावर स्त्री भ्रूण हत्येचा जो गुन्हा दाखल झालेला आणि त्या जेलमध्ये जाऊन आलेले आहे, त्या व्यक्तीने आम्हाला एवढा भ्रष्टाचारीमध्ये गुंतवून ठेवलं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या नर्सेस महिलांनी न्याय मागायला आलेलो आहे आणि आम्हाला हे न्याय मिळण्यासाठी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी आणि आमचे पालकमंत्री यांनी आमच्यावर लक्ष वेधून आम्हाला न्याय मिळवून द्यावं अशी आमची हात जोडून विनंती आहे. आता आम्हाला रडकुंडी आणून सोडली, पण आम्हाला अजून तरी न्याय मिळाला नाही आहे.
तर एवढे सिव्हिल सर्जन येऊन गेलेले, त्यांनी कधीच असा पैशांची मागणी केलेली नाही कोणत्याच, म्हणजे रजेचं म्हणा की कसल्याच याच्यावर पैशांची मागणी केली नाही. पण ह्या डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम ह्या सर्व कर्मचाऱ्याकडनं, क्लास 4कडनं, सर्वांकडनं पैशांची मागणी करतात आणि नाही जर दिले तर त्यांची फाईल पुढे जात नाही आणि त्यांचे कोणतेच काम केले जात नाही. त्याच्यामुळे अशा भ्रष्ट वर्षा लहाडे मॅडमांना इथून ह्यांची हकलपट्टी व्हावी अशी आमची सर्वांची आमची हात जोडून विनंती.